नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल तांबवे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडलं आणि ह्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला तो म्हणजे रुस्तम हिंद केसरी आणि दशम हिंद केसरी बकासूर. आणि मित्रांनो, त्याच्यासोबत पळालेला कारुंडे एक्सप्रेस चिक्या. आणि मित्रांनो, ही जोडी पळते तेव्हा एक नंबरच करते, बकासूर आणि चिक्या. तर मित्रांनो, सगळी बोलत होते बकासूर संपला, गेले चार पाच मैदानात पराभव झाला म्हणून बकासूर संपला असे बोलत होते. पण बकासूरने दाखवलं, कमबॅक केला, एक नंबरचा मानकरी झाला बकासूर आणि चिक्या. तर मित्रांनो, आता बकासूर कधी पळणार, कुठे पळणार हेच या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, उद्या सहा एप्रिलला पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक आहे तीन लाख तेहतीस हजार तीनशे आणि द्वितीय क्रमांक आहे दोन लाख, तृतीय क्रमांक आहे एक लाख आणि चतुर्थ क्रमांक आहे पन्नास हजार असे भव्य दिव्य बक्षिसे आहेत. आणि मित्रांनो, या मैदानात अनेक टॉपचे नंदी पळताना दिसणार आहेत. त्याच्यामध्ये घरणिकीचा राजा असेल, संभाजीनगरचा लखन असेल, फलटणचा सर्जा असेल आणि आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पण पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बकासूर कोणासोबत पळणार, त्याचा पैरा कोण आहे हे आपण रात्री सात वाजता व्हिडिओ टाकणार आहे. त्याआधी व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.